तर गुड मॉर्निंग, शुभ सकाळ भावंड बहिणो, काय चाललंय बाई? झालं का नाही चहा पाणी? हा जरा चला तुमच्या संगीत ताईनं आणि दाजीनं आज प्लॅन केला आहे थोडंफार फिरावं, जास्त नाही हो पण थोडंफार, कारण की ना असं झालं ना तर वद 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 जीवाची लय वदवद आहे, तुम्हाला तर माहिती आहे. आणि कुठं फिरणं नाही होतं आपलं काय नाही. अहो वडा किती हो, वड्यावर बसता नाही बाई, नसल्याला ताण एवढा मोला महागाचा केलाय की. अहो काय नाही तुम्हाला नाही, या दाजीला म्हणायला लागले. अहो इकडं ठेवा दाजी, दाजी दाजी इकडं ठेवा, तिकडं पलीकड तिथं कुठं सांडल किती हो, उचला ना काढून लवकर. अरे यार सांडल नाही, एवढ्या मेहनतीने केला आम्ही ते वडा. सॉरी या भावना बहिणू, या दाजीला लागले बडबड करायला, कारण की ना एवढं महाग. हां बरं जाऊ दे. आज आम्ही इकडं आलतो आणि आहे ना मोगऱ्याचे इतके छान फुलं आहेत ना, तुम्हाला काय सांगू. तर मला मोगऱ्याचे फुलं हे लय आवडते. तर सगळ्यात म्हणजे सगळ्यात जास्त मग फेवरेट म्हणजे हेच आहे, आपलं गुलाबाचं म्हणते मोगरा. तर मी मला चला थोडंफार तरी हे दाजी तर काय नेत नाहीत मला फिरायला, पण त्यांच्या मागं लागू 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 चला बाबा चला बाबा इथं इथं असं असं ठिकाणी गार्डन आले निघलंय, म्हणजे निघलंय म्हणजे तयार केलंय, तर चला म्हणलं आपण फिरून आता. इथं कसं दाजीनं अर्धच गार्डन, अर्ध म्हणजे 4-5 पावलं चढून पळून गेलो तिथून. काय सांगू तुम्हाला, बघा आता पुढं काय झालंय. तर हे मोगऱ्याची फुलं किती सुंदर आहेत ना.
हा फार सुंदर आहे, खूप सुंदर आहे.
भावना बहिण दाजी बघा कसं उभं आहे,
खूप सुंदर आहे का, तुझ्यासारखे सुंदर आहे ते एकदम असे. Thank you, okay, bye, good night.
दाजी म्हणजे तुझ्यासारखेच मोगले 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 मोगऱ्याचे फुलं.
मोगले ते मोगले मोगले. चल.
थांबा ना एक मिनिट. तर हाय सगळ्यांना भावना बहिणो, काय चाललंय बाई? झालं का नाही चहा पाणी? हा जरा तसं तुम्ही म्हणता संगीत ताई तुम्ही इकडं कुठं आला तर पहिलं तर बघा हे वातावरण, किती छान वातावरण आहे का. आणि आम्हाला एक जणांनी सांगितलं की बाबा इथं गार्डन झालंय असं असं, तर म्हणलं हो का, तर म्हणलं चला आपण बघावं तर. आणि मला इथं काय आवडलं माहिती आहे का तुम्हाला, एक सांगायची गोष्ट म्हणजे मोगऱ्याचे झाडं इतके सुंदरच नाही, मोगऱ्याचे झाडं एकदम मस्तपैकी, इतका वीर म्हणताय असं रात्रीच्याला एवढा छान वास येत असं ना. आणि मला मोगऱ्याचे फुलं खूप आवडत आहे, तर त्याच्यामुळे आहे ना बघू शकताय किती मस्तपैकी आहे का मोगऱ्याचे आहे का, एक नंबरच आहे का, खूपच छान आलेच आहे का. आणि तुम्हाला मी ओळख पण करून देते एका दादाची की ते एवढी म्हणजे हे करताय, राखणदारी करताय या गार्डनची. तर चला पुढं दाखवते तुम्हाला कसं कसं गार्डन आहे, कसं कसं नाही, तर चला.
तर मी आले बरं का इकडं, जालन्याला आले आज. म्हणलं चला तुम्हाला दाखवतो. थोडं काम होतं, शॉपिंग केली थोडी. म्हणलं चला तुम्हाला दाखवतो. जालन्याचं मार्केट आहे हे. तर बाबा किती भारी आहे का, छानच का नाही कपडे मस्तच. मी घेत असते इथून. माय लव काय ते एवढं इंग्लिश नाही येत, इंग्लिश एवढं नाही येत आहे. तर मी नेहमी इथून घेत असते काही पण, समजा कपडे हे वगैरे घेत असते इथून. बघू शकता तुम्ही ह्याला आहे का, म्हणजे काही घ्यायचं असलं तर. तसं फुकट मी फिरत नाही आहे. ते म्हणता संगीत तुम्ही फुकट फिरता काय? आईस्क्रीम खायची का? Oh my God, oh my. मला लई त्या गायाचं लय बी वाटतंय मला. नाही हो, हॅलो हाय, अंगावर यायचे आहे की नाही? तुझ्या काने म्हणा कसं तर मला चला तुम्हाला दाखव. चपला पण छान आहे. कसला कसला हो, मला तर इथं वासच लई येतोय बाप्पा. बिल घ्यायचं का हात? मस्त आहे ना. हे पहा कपड्याचं दुकान, बघू शकता कपड्याचं दुकान हे का? असं साड्या. चला आपण साड्या घेऊ, साड्या बघू आपण. हा ऐ बघ साडी बघत्या. नाही घेतली, आले तसेच वापस, कारण मला पसंत नाही पडली ही साडी. दाखव. हे पण एक साडी बघू शकता. तिथं बघायचं का? मस्त मस्त बघू शकता.
शॉपिंग करता करता मग काय मला लागली भूक आणि पुढच्या गलीमध्ये मस्तपैकी गरमागरम भजिया तळत होते, ते पण माझ्या फेवरेट आणि जिथं मी नेहमी भजे खाते. तर म्हणलं चला थोडे भजे 10-5 रुपयाचे म्हणजे 20 रुपयाचे भजे घेतले आणि खाल्ले. आणि स्पेशली मी आपल्या याच्यासाठी आलते बरं का भावना बहिणी, इथं कुरिअरवाल्याला म्हणजे आपल्या गावामध्ये कुरिअर नाही आहे. म्हणजे कसं आता आहे, आपलं गाव एक जास्त काय म्हणजे शहरं नाही, जास्त हे पण नाही आहे, गावं नाही आहे, असं आहे म्हणजे. तर मग त्याच्यामुळं आता जालन्याला आम्हाला यावं लागतं समजा, तिथं कुरिअर हे आहेत ना, आपल्या गावामध्ये नाही, आपल्या गावामध्ये पोस्ट ऑफिस आहे. तर मग मला चला आता आपले मायबाप पब्लिक एवढं समजा आपल्याला पैसे देत आहे बाबा, काही त्याला घ्यायचं आहे, सांडगे शेवाळ्या काही कवायना मसाला, तर त्याचं नुकसान नाही झालं पाहिजे. आणि त्या पोस्टाने पाठवलं ना तर बहुत सारं म्हणजे कोणाचे सांडगे सांडले, कोणाचं म्हणजे ते हे कापले त्यांनी, जे बॉक्स आपण बॉक्समध्ये देतो ते पण त्यांनी फोडले त्या लोकांनी, कारण ते फोडून बघताय, मला माहीत नव्हता. तर मग मी आता ते बंद केलं ना, आता कुरिअर आपलं पर्सनल कुरिअर लावले. तर चला आता मी मस्तपैकी भजे खाते, या सगळ्या भजे खायला.
तर मी जालन्यामध्ये आलं नाही तर मी नेहमी झाले भजे खात असते बरं का वाहन. मला चला तुम्हाला दाखवता, बघू शकता आले आहेत आपण मस्तपैकी गरमागरम भजे आणि मिरची पण आहे. कोणाकोणाला खायची मिरची या लवकर गपागप खा. आणि वाईट कमेंट करण्यासाठी तुम्ही खा रे मिरची, वाईट कमेंट करण्यासाठी मिरची, त्याच्या मिरची घालू आपण गपागप. आणि मग जे चांगले भाऊ बहीण आहेत त्याच्यासाठी मस्तपैकी भजिया. तर असे छानपैकी भजे मी खायले. जायचं इकडं. तुम्ही मला सांगितलं आहे, तुम्ही इथं भजे काऊन खाय बसून? हॉटेलमध्ये जावा, कुठे जेवा. तुम्हाला तर माहिती नाही, हॉटेलमध्ये पण जायचं जेवा, तसं काय नाही, पण इथले भजे खूप छान आहेत. मग म्हणलं चला मस्तपैकी खाऊ, आहे का नाही? आणि आजकाल जरा लाईव्हवर आपल्याला लयच घाणी यायलेत ना कुत्रे लाईव्हवर काही, त्यांच्यासाठी ही मिरची लाईव्हवरल्या कुत्र्यासाठी, घाण कमेंट करणाऱ्यासाठी.
तर चला, आता बसले मी बसमध्ये, आता निघले अंबडला. जालन्याला आहे बरं का, बघू शकता बघा. लय एवढं गरमायला लागले, लय गरमायले, बघू शकता तुम्ही. जालन्याचं बस स्टँड काय म्हणले, जालन्याचं बस स्टँड आहे, बघू शकता का. ती तिकडे अंबड निघले, तर इकडे मी पण अंबडला म्हणले आहे की नाही. तर चला, विचारायचं होतं थोडं आत्मा इकडे आले होते बघा, थोडं काम होतं, कुरिअरवाल्याकडे चालते, थोडं काम होतं, मला विचारून घ्यावं काही माहिती, तर मग आलते, माहिती घेतली, चला चालले आता.
बोला पाणी वडा पाणी वडा.
आणि बघा एवढं हिंडावं लागतं एवढं माहितीसाठी, काय ना काय ते समजा आपल्याला आता काय ना काहीतरी करायचं, तर त्याच्यामुळं तर आपल्याला हेच करावंच लागेल ना भावना बहिणी. एवढं ऊन लागायला तुम्हाला काय सांगू, तरी पण मी आले विचारायला, आज खास कुरिअरवाल्याकडे चालते विचारायला, जेणेकरून आहे ना आपले जे पार्सल म्हणजे जे घेतात आपल्याकडून त्याला पार्सल त्याच्यापर्यंत खूप छान पद्धतीमध्ये म्हणजे गेलं पाहिजे ना. ते पोस्टवाले काय केलेत पूर्ण फाडून तोडून टाकायला लागलेत, चांगलं नाही वाटत आहे ना, पैसा देत आहे ना पब्लिक. तर मी म्हणलं चला त्यांच्यासाठी आपण विचारू.